राष्ट्रीय सहकार विकास निगम म्हणजेच एनसीडीसी कडून राज्य सरकारमार्फत कर्ज हमी योजना पुन्हा सुरू करण्यात येत आहे आणि त्याच्यावरती लगेच विरोधकांनी आरडाओरड सुरू केलेली आहे. परंतु त्यांच्या विरोधकांच्या कोणत्याही आरोपांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाहीये. या योजनेद्वारे जवळजवळ पंधरा साखर कारखान्यांना त्यांच्या पुनरुज्जीवन करण्याकरिता जवळजवळ एक हजार आठशे करोड रुपयाचं कर्ज मंजूर केलं जाणार आहे. आता हे कर्ज काय आजच मंजूर केलं जाते असं नाही, मागील वर्षी सुद्धा जवळजवळ पाचशे पन्नास कोटीचं कर्ज दिलं गेलं होतं. का तर कारखाने जिवंत राहावेत, कारखाने जिवंत राहिले तर जवळजवळ हजारो लाखो लोकांना रोजगार उपलब्ध होणार, हीच त्याच्या मागची भावना आहे. परंतु विरोधकांनी लगेच आरडाओरड सुरू केलेली आहे की याच्या मागचे सरकारचा हेतू हा योग्य नाहीये. ते असा आरोप करत आहेत की विरोधकांमधून म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट याच्यामधून काही नेते जे युती सरकारमध्ये येऊ इच्छित आहेत त्यांच्या फायद्याकरता ही योजना सुरू केली गेलेली आहे. परंतु तसं काही नाही. प्रत्येक चांगल्या गोष्टीवरती विरोधक नेहमीच आरोप करत असतात, त्यापैकीच हा एक आरोप आहे हे मी ठामपणे सांगू शकेन. जय हिंद.